मग विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत असेल, आपण दिलेल्या प्रेमावरती विठ्ठल सहकारी साखर कारखाना बंद पडला होता, तो सुरू झाला. या कारखान्याच्या माध्यमातून आपल्या भागातल्या ऊसाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी दिलेला आशीर्वाद कामी आला. कालच आपल्या विठ्ठल कारखान्याचं त्या ठिकाणी जाधव साहेब 9 लाख गाळप झालं आणि महिन्याला 3 लाख, असं 3 महिन्यात 9 लाख गाळप त्या ठिकाणी झालं. आणि मग या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून लोकांची सेवा केली. या जिल्ह्याची दराची स्पर्धा विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामुळे लागली. जो 2000-2200चा भाव होता तो 3000पर्यंत गेला आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या आशीर्वादावरती, आपल्या तमाम मायबाप जनतेच्या आशीर्वादावरती पुन्हा एकदा आपल्याकडे मत मागायला आलो होतो. आणि मग आपण सर्वांनी विधानसभेला या करकंबच्या इतिहासात आतापर्यंत कोणत्याही उमेदवाराला 3500चं मताधिक्य देणारा एकमेव मी नशीबवान उमेदवार आहे. या गावानं आतापर्यंत एकमुखी एवढा पाठिंबा दुसऱ्या कोणत्याही उमेदवाराला दिला नव्हता, तेवढं प्रेम आशीर्वाद त्या ठिकाणी मला दिलं, तेवढी नाळ आपल्याशी जुळली. इथला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी आमच्या सोबत आपलंस वाटत होता. आपल्याला आठवतंय का, विधानसभेच्या निवडणुकीची प्रचार सभा झाली आणि शेवट सभा झाल्यावर मला भूक लागली होती, मी समोर जाऊन पाणीपुरीवाल्याकडे पाणीपुरी खाल्ली होती. त्या ठिकाणी सगळ्याला आपलंस मानून आपल्यामध्ये राहणारा म्हणून आपण त्या ठिकाणी संधी दिली. संधीचं सोनं करत आपण दिलेल्या विधानसभेमध्ये जाण्याचा योग आला. विधानसभेमध्ये जात असताना त्या ठिकाणी दिलीप नाना एकमेव मी आमदार होतो की त्या विधानसभेच्या पायरीवरती डोकं ठेवून आत गेलेला. विधानसभेला कायदेमंडळ आहे, ते मंदिराप्रमाणे आहे. आत गेल्यानंतर एकही दिवस पाटील सर मी गैरहजर नाही, हुशार विद्यार्थ्यासारखा. तुमचे विद्यार्थी इथले दोन चार बिघडले, पण मी मात्र. आणि आत गेल्यानंतर प्रत्येक दिवशी, आणि असं कोणतंच अधिवेशन झालं नाही ज्या अधिवेशनात करकंबचं नाव निघलं नाही. ह्याच्या आधी कधी निघालं होतं हो करकंबचं नाव?
मग करकंब हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय म्हणून त्या ठिकाणी मांडत असताना या विधिमंडळामध्ये आमच्या महिलांवर होत असलेले अत्याचार, कायदा सुव्यवस्था बिघडलाय, पोलीस दिवसा दावड्या दारूवाल्याकडनं हप्ते घेऊन दारूधंदे चालू करतात. इथं बी आहेच का? या मग पोलीस पाटलाचा प्रश्न असेल, वकील संरक्षण कायदा असेल, आमच्या शेतकऱ्याच्या द्राक्षाचा प्रश्न असेल, चायनावरनं बेदाना निर्यात आयात केलेला प्रश्न असेल, साखरेची MSP वाढवण्याचा विषय असेल, इथेनॉलचा दर वाढवण्याच्या बाबतीत भूमिका घेतली असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असतील, केळी निर्यातीसाठी अनुदान असेल, केळीच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपल्या इथं संशोधन केंद्र व्हावं, आपल्या या भागाला ड्रायफोर्ट व्हावा, या अशा अनेक प्रश्नावरती त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये आवाज उचलला. अनेक प्रश्न त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये घेतले. या सर्व प्रश्नाच्या माध्यमातून आज अनेक विषय मार्गी लावत असताना या माध्यमातून आपल्या सगळ्याला आमदार म्हणून निवडून दिल्यानंतर या तालुक्याची कित्येक वर्ष झालं आमसभा बंद पडली होती. जाधव साहेब, या तालुक्याची आमसभा 13 तास त्या ठिकाणी चालली. आणि मग या मतदारसंघातले प्रश्न, या तालुक्यातले प्रश्न, सामान्य जनतेला काय पाहिजे हे त्या ठिकाणी आम्ही विचारत आणि त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी भूमिका घेत होतो. एक नेता म्हणला, आमसभा घेण्यानं काय होतं? मग विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेचा अधिकार जर डावलत असतील तर त्यांना हे बोलण्याचा अधिकार आहे का? या आमसभेचं एक वैशिष्ट्य सांगतो. माढ्याला आमसभा झाली. माढ्याच्या आमसभेमध्ये त्या ठिकाणी वेणेगावच्या एका ताईनं तहसीलदार पैसे मागते, तहसीलदारांनी 1.5 लाख रुपये मागितले, कुठल्या गाडीत मागितले, काय केलं, ही ऑन कॅमेरा त्या ठिकाणी आमसभेपुढे मांडलं. आमसभेचा अध्यक्ष होतो, आमसभेमध्ये ठराव केला की तहसीलदार निलंबन झालं पाहिजे. तो ठराव आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला, जिल्हाधिकाऱ्याकडनं महसूल मंत्र्यांकडे गेला आणि माढ्याचा तहसीलदार निलंबित झाला.
जर तुम्ही पैसे मागत असाल आणि जनतेला वेठीस धरत असाल तर मला या लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी निवडून दिलंय, मी कुणाची गय करणार नाही. ही भूमिका त्या दिवशी माढा तालुक्यात, माढा मतदारसंघात स्पष्ट झाली. आणि मग आज देखील त्या ठिकाणी भूमिका घेत असताना अनेक विषय विधानसभेच्या माध्यमातून सोडवत असताना या तालुक्यामध्ये आणि माढा तालुक्यामध्ये बँकेच्या बाबतीमध्ये कर्ज पुरवठा दिला पाहिजे, नॅशनलाइज बँकेने कर्ज दिलं पाहिजे म्हणून बीएलसीच्या मिटिंगा घेतल्या. दर 3 महिन्याला मिटिंग घेतो. ह्याच्या आधी कधी तुम्ही ऐकलं का आमदारांनी नॅशनल बँकेतनं कर्ज द्या म्हणून मिटिंग घेतली? परंतु दर 3 महिन्याला पंचायत समितीमध्ये मिटिंग घेतोय आणि बँकांना त्या ठिकाणी तुम्ही शेतकऱ्याला पीक कर्ज दिलं पाहिजे, अण्णासाहेब पाटील महामंडळातनं कर्ज दिलं पाहिजे, उमाजीराव नाईक महामंडळातनं कर्ज दिलं पाहिजे, ओबीसी महामंडळाचं कर्ज दिलं पाहिजे, सीएमएजीपी, पीएमएजीपी, महिलांना बचत गटाला पैसे दिले पाहिजे, त्या ठिकाणी लोकांना कर्ज पुरवठा व्हावा म्हणून त्याचा पाठपुरावा केला. मागच्या आचारसंहिता, आत्ता आचारसंहिता लागायच्या आधी शेवटची बैठक झाली. याच्या आधी कधीही आमदारांनी त्या बाबतीत केलं नव्हतं, परंतु मला त्या ठिकाणी करता आलं. 8200 लोकांना नवीन एक वर्षात कर्ज देता आलं. आणि मग ह्या मिटिंगला आम्ही सर्व अधिकाऱ्यांनी सांगितलं की साहेब आता आमच्याकडे कर्ज घ्यायलाच माणसे नाही, जेवढी होती तेवढ्याला कर्ज दिलं. त्यांना वाटलं आता गबसते. मी सांगितलं उद्याची आचारसंहिता संपल्यानंतर प्रत्येक शुक्रवारी गावात जावा आणि कॅम्प लावा आणि कर्ज घ्या म्हणून मागे लागा. आजपर्यंत आपल्याला बँकेच्या दारात जावं लागत होतं, आता आपल्याला बँक आपल्या दारात त्या ठिकाणी येईल. हा त्या ठिकाणी आमदार बदलल्यानंतर हा फरक आपल्यामध्ये झाला. मग आपल्यामध्ये अनेक गोष्टी बोलत असताना काही जण त्या ठिकाणी सांगतात की मागच्या काळातला एक प्रश्न आपल्याला आठवत असेल बघा, मी विधानसभेत देखील मांडला. मे 2023 ला आपल्या इथं अतिवृष्टी झाली, आपल्या भागातल्या द्राक्षाच्या बागाच्या घड गळून गेले, पानं गळून गेली. मे 2024 ला देखील गारा पडल्या, अतिवृष्टी झाली, आपल्याला नुकसान भरपाई मिळाली का हो? परंतु यंदा मात्र 4 थेंब पडलं, पण सगळ्यांना मिळालं का नाही? मग पूर्वी मिळत होतं का? आज मात्र का मिळायला लागले? तर त्या ठिकाणी तहसीलदार असतील, सर्कल असेल, तलाठी असतील, जिल्हाधिकारी असतील, या सगळ्याचा पाठपुरावा करून सगळ्याचा पंचनामा झाला पाहिजे आणि सगळ्याला मदत मिळाली पाहिजे. मग तालुका कृषी अधिकारी असतील, त्यांचे कृषी सहाय्यक असतील, यांचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी भूमिका पार पाडली. आज आपल्या सगळ्याला जी मदत मग सरकार एका बाजूला पाठ थापटून घेतंय की आम्ही अतिवृष्टीला मदत केली, परंतु शेतकऱ्याचा कणा मोडला होता. हेक्टरी 50,000 रुपये मदत करणं अपेक्षित होतं, परंतु तेवढी मदत त्या ठिकाणी केली नाही. पण जी मदत आली ती शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही या माध्यमातून केलं. आणि मग अनेक विषय त्या ठिकाणी घेत असताना आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचे प्रश्न ज्या पद्धतीनं या गावाला वेस आहे आणि या भागामध्ये आपल्या सर्वांना माहिती की छत्रपती संभाजी महाराजांची इथं भेट झाली होती, ऐतिहासिक गाव म्हणून ओळखलं जातं. या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा ही आमच्या सर्वांची इच्छा. मग एक वर्षापासून त्याच्यासाठी विधानसभेत देखील मुद्दा मांडला, मुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री यांना देखील पत्र देऊन त्याबाबत जागा उपलब्ध होऊन आपल्यामध्ये त्या ठिकाणी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. मग अपर तहसीलच्या बाबतीत आता बाळदादांनी सांगितलं, अपर तहसीलचा प्रस्ताव तयार केला, प्रस्ताव त्या ठिकाणी वरती गेला, परत 3 क्वेऱ्या निघाल्या, त्या क्वेऱ्या परत दुरुस्त केल्या, जाधव साहेबांना सगळी कल्पना दिली आणि त्या क्वेऱ्या पूर्ण करून आता आपल्याला परिपूर्ण प्रस्ताव हा पुण्यातनं त्या ठिकाणी मुंबईला मंत्रालयात गेला. परंतु नगरपालिका, महानगरपालिका आणि आता जिल्हा परिषदची आचारसंहिता लागली म्हणून तो त्या ठिकाणी राहिलाय. आता ही आचारसंहिता संपल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अप्पर तहसील हे त्या ठिकाणी करकंबला होईल एवढा विश्वास आपल्याला देतो. अप्पर तहसील होण्याची कारण आहेत. अप्पर तहसील म्हणजे पंढरपूरच्या तहसीलदारांवर मंदिराचा त्या ठिकाणी येणाऱ्या भाविक मंत्र्यांचा त्या ठिकाणी लोड आहे आणि मग आमच्या या भागातली सर्व कामं उत्तर भागातली त्या ठिकाणी पेंडिंग राहतात. म्हणून जर आपलं अप्पर तहसील झालं तर आपल्या रस्ता केस असतील, आपले दाखले असतील, जातीचा दाखला असेल, आपली व्हॅलिडिटी, जे जे काम आपल्याला तहसील ऑफिसमधनं करायचंय ती सगळी कामं आपल्याला इथं होतील आणि आपल्याला कुठेही पंढरपूरला त्या कामासाठी जावं लागणार नाही, वारीसाठी देवाच्या दर्शनालाच त्या ठिकाणी जाता येईल. आणि मग आपली कामं इथं होत असताना मग सब रजिस्टर ऑफिसचा प्रस्ताव त्या ठिकाणी आपण सबमिट केला. मग सब रजिस्टर ऑफिस इथं झालं पाहिजे. मग आमच्याकडनं एक चूक झाली, आम्ही पत्र दिलं जाधव साहेब आणि माझी चूक झालेली मी जाहीर माग त्या ठिकाणी मान्य देखील करतो. आम्ही मागणी काय केली की आम्हाला सब रजिस्टर ऑफिस मिळावं करकंबसाठी सेपरेट. आणि मग प्रस्ताव केला, प्रस्तावानंतर कळालं की आपल्या इथं 4000 खरेदी होत्यात आणि 8000 खरेद्या झाल्या पाहिजे. मग तो अडचणीत आहे प्रस्ताव म्हणल्यानंतर मग परत मला एका अधिकाऱ्यांनी सुचवलं की आपण असा प्रस्ताव करण्याऐवजी पंढरपुरात 2 सब रजिस्टर ऑफिस आहेत, त्यातलं एक सब रजिस्टर ऑफिस शिफ्ट करायचं मग आम्ही त्या ठिकाणी तसं पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांची एंडोर्समेंट घेतली आणि तसा प्रस्ताव आता खाली आलाय आणि तो LRR कडनं पुण्यामध्ये पोहोचलाय. आता पुण्यामधनं मुंबईला जाईल आणि मग आहे याचा फक्त मार्केट यार्डातलं सब रजिस्टर ऑफिस करकंबला येईल. यापूर्वी आम्हाला ज्या ज्या गोष्टी आमच्या समोर आल्या त्या त्या गोष्टी करण्याची भूमिका आम्ही पार पाडली. आपल्या करकंबला मार्केट कमिटी व्हावी म्हणून त्या ठिकाणी मुख्यमंत्री, पणन मंत्री यांच्याकडे एंडोर्समेंट घेऊन प्रस्ताव खाली आला. आता मात्र अडचण इथं झाली की इथल्या मार्केट कमिटीनं पंढरपूरच्या त्याला NOC द्यावं लागतं. आता ती देतील का? परंतु आता आपण घड्याळात आलोय, आता मनानच. आणि मग पुढच्या काळामध्ये आपल्या मार्केट कमिटीचं स्वप्न आणि या सर्व करकमवासियाची बाजारपेठ पुन्हा एकदा फुलली पाहिजे ही भूमिका आम्ही त्या ठिकाणी घेतो. मग आपल्या भागातला द्राक्ष असतील, बेदाना असेल, डाळिंब असेल, केळी असेल, आपल्या भागातली तरकारी असेल, ही त्या ठिकाणी करकममध्येच त्या ठिकाणी मग फुलाचं मार्केट असेल, हे सगळ्या गोष्टी इथं होतील आणि आपल्या शेतकऱ्याला आणि इथल्या व्यापाऱ्याला त्याचं दळणवळण आणि उद्योग व्यवसायाला त्या ठिकाणी चालना मिळेल. ही भूमिका घेऊन मार्केट कमिटीचा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही अंतिम टप्प्यात घेतोय. याचबरोबर नगरपंचायतचा साहेब आपण मागाशी पण उल्लेख केला, नगरपंचायतच्या प्रस्तावाच्या संदर्भात आपल्याला सांगतो, एक वर्ष झालं तो नगरपंचायतचा प्रस्ताव आला होता. मला 4-5 गोष्टी फक्त त्या ठिकाणी द्यायच्या त्यांनी बाकी ठेवल्या. मग एक नकाशा होता, किरकोळ दाखले होते, ती द्यायला मला 6 महिने लावले. आणि मग या सातत्यानं मी इथल्या सरपंचांना फोन करायचो, मग परत परत त्या ग्रामसेवकाला फोन केले, मग BDOला तासलं आणि मग ही कागद मिळाली आणि मग ही सगळा परिपूर्ण प्रस्ताव होऊन आता आपला मुंबईमध्ये मंत्रालयात फायनल सेक्रेटरीची सही होऊन पडलाय. फक्त ही आचारसंहिता झाली की त्याची पहिली अधिसूचना निघल, हरकती होतील. आणि जसं मगाशी साहेबांनी सांगितलं तसं उद्याची निवडणूक ग्रामपंचायतची न होता नगरपंचायतची होईल अशी भूमिका आम्ही त्या ठिकाणी पार पाडूया. आणि मग नगरपंचायत झाल्यानंतर आपल्याला पाणी पुरवठ्याला आज जे 55 लिटरचं पाण्याचा मानसी आहे तो त्या ठिकाणी 135 145 लिटर होईल. त्या ठिकाणी ड्रेनेज सिस्टीम येईल, आपल्या गावाला नगर रचना विभाग येईल, आपल्या भागाचं त्या ठिकाणी DP plan होईल. आपल्याला ज्या ज्या सुविधा सुखसुविधा पाहिजेत त्या सगळ्या नगर विकास खात्याकडनं मिळतील. आणि मग याच्यासाठी आपल्याला 200-400 कोटी रुपये हे त्या ठिकाणी एकट्या करकमसाठी मिळू शकतील. आणि मग आपलं जे शहर म्हणून जे आपण म्हणतोय त्याचं शहरात रूपांतर होईल आणि भविष्य काळामध्ये आपल्याला या भागाचा कायापालट होण्याच्यासाठी आम्ही त्या भूमिका घेऊ. याचबरोबर आपल्या गावच्या मुस्लिम समाजाच्या दफनभूमीचा विषय होता, त्याच्यासाठी जागा उपलब्ध व्हावी म्हणून त्या ठिकाणी सरकारकडनं जागा उपलब्ध करून हा स्मशानभूमीचा देखील प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी पाठवलाय. आता त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडनं त्याचं उभकडं होईल, जागा कुठं उपलब्ध आहे आणि जागेच्या नुसार आपल्या मुस्लिम समाज बांधवाला विश्वासात घेऊन त्यांना देखील जागा उपलब्ध करण्याची भूमिका आम्ही पुढच्या काळात घेऊ. आपल्या इथं ग्रामीण रुग्णालय, ग्रामीण रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर राहत नाहीत म्हणून तक्रार केली जात होती, परंतु माझा आपल्याला या निमित्तानं सवाल आहे की डॉक्टर राहत नाहीत आणि डॉक्टरांना बांधायसाठी क्वार्टर मंजूर झाल्यात, पण आपली ग्रामपंचायत NOC देत नाही, त्या ठिकाणी त्यांच्या नावावर जागा करत नाही, का डबा धरून बसले? मग आज जर त्या ठिकाणी इथं आमच्या लोकांना, रुग्णांना रात्रीचा अंधारचं कुणाला साप चावला, कुणाला अचानक आजारी पडला तर डॉक्टर इथं असला पाहिजे आणि डॉक्टरच्या साठी राहायला घर असलं पाहिजे. आणि घर मंजूर आहे, परंतु इथल्या लोकांनी काहीतरी अडवणूक केल्यामुळं घराचं बांधकाम करता येत नाही. तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला ते पुढाकार घेऊन आपण त्या ठिकाणी पार पाडू. आणि इथं मग आपल्याला 30 बेडचं 50 बेड त्या ठिकाणी हॉस्पिटल करून पुढच्या काळामध्ये या सर्व भागाचा, परिसराचा, आरोग्याचा प्रश्न आपण मार्गी लावण्यासाठी नियोजन करतोय. याचबरोबर आपल्याला आपल्या सर्वांचं जे असलेलं मुख्य काम आहे, ज्याच्याबद्दल आपल्या सर्वांना शिवकालीन तलाव आहे, त्या शिवकालीन तलावामध्ये पाणी सोडण्यासाठी आपल्याला जे उपाययोजना करायच्यात या संदर्भात देखील आम्ही पाठपुरावा केलाय. या विभागाची बैठक घेतली, या विभागाच्या बैठकीच्या माध्यमांना पाटील सर ही बाकीची लोक होती की आपल्याला पाणी कशा पद्धतीनं जाधव साहेब येईल आणि या पाण्याच्या माध्यमातून हे तलाव प्रत्येक कॅनलला पाणी आल्यानंतर आपला भरला पाहिजे, त्याला फिडिंग केलं पाहिजे. मग आज जर आपण एकदा पावसाळ्यात भरून घेतला आणि प्रत्येक वेळी 10-20 10-20% सोडत गेलो तर त्याची लेवल खाली येणार नाही आणि आपला हा जो सगळा भाग आहे, जो आज देखील आपल्याला आवर्षण म्हणून ओळखला जातो, तो पुढच्या काळामध्ये पूर्णत्वाला येईल. ह्याच्यासाठी मला अजून एक 6 महिने वेळ लागेल. ह्याचा सगळा पाठपुरावा चालू आहे. 6 महिन्यामध्ये आपल्याला जे पाण्याची उपलब्ध आहे आणि त्या सगळ्या गोष्टी करून आपल्याला पावसाळ्यामध्ये तो 100% भरून घेतला जाईल आणि परत लागेल तसं थोडं थोडं पाणी सोडून या सगळ्या भागाचा आपल्याचा पाण्याचा कायमचा प्रश्न मिटवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं असलेला आणि एक मावळा म्हणून मी शब्द देतो की त्या तळ्यामध्ये पाणी आणल्याशिवाय स्वस्त भरणार असणार नाही. आज ह्या गावाला 11 संजीवनी समाधी आहेत. या 11 संजीवनी समाधीचं पुण्य असलेलं हे गाव, परंतु या गावात काय चाललंय हो?
मग एका बाजूला त्या ठिकाणी दमदाटीचं राजकारण केलं जातंय, दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी जन खालच्या उमेदवारांना वरच्याला शिव्या दिल्यात का वरच्यानं खालच्याला दिल्यात, दोघं बी निलाजरी झाले झाले. एकमेकाच्या शिव्या खाती ती आणि पुन्हा हातात हात धरून उभारती ती. आणि मग एका बाजूला त्या ठिकाणी आपणच पुण्याला जाऊन आंदोलन केलं, पुण्याला अंगावर तेल टाकून घेतलं, वरचं लय वाईट आहे, वरचं चोर आहे, वरचं भ्रष्टाचारी आहे, किती वाईट आहे, किती समजून सांगितलं पुण्यात जाऊन अख्या तालुक्याला कळालं. बरं, मला हळूच सगळी कागद पाठवून दिली विधानसभेत बोला म्हणून, मला बी दिली. बरं म्हणलं आता ह्या दोघाचं काय आहे, माहिती घेतली तर ही गडी तळ्यात बी खातय. मगाशी कोणीतरी सांगितलं घरकुलात खातय, समाज मंदिराच्या ह्याच्यात खातय, घरकुलाला काय तर 15,000चा रेट आहे, विहिरीला 70,000चा रेट आहे, संडासात किती आहे कोणाला माहिती त्याचा. अरे पण गेले अनेक वर्ष तुम्ही सत्ता भोगत असता, जर तुम्ही भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये तुम्हाला स्पष्टीकरण देता येत नसेल तर मत मागताना आज या पट्ट्याला 1.25 वर्ष झालं, एका माणसानं सांगावं 1 रुपया कुणाकडनं, अधिकाऱ्याकडनं कुणाकडनं घेतलाय म्हणून. आज 1 रुपया, मग 1 रुपया त्या ठिकाणी मी कुठलं कॉन्ट्रॅक्ट घेत नाही, माझ्या घरात कोण नाही, मी भानगडीत पडत नाही म्हणून अधिकाऱ्याला तासावर धरतोय, मी मिंद्यात नाही. आणि पुढच्या काळात देखील आपल्या या भागातला जो हे भ्रष्टाचार आहे, आता जसं पाटील सरांनी सांगितलं, भ्रष्टाचार मुक्त करकंब करायची ही निवडणूक आहे. आपल्या या माध्यमातनं MIDCचा प्रस्ताव त्या ठिकाणी शेजारी असलेला मेंढापूर खरातवाडी इथं गावपट जमीन आहे, ह्याचा अंतिम टप्प्यात प्रस्ताव आलाय. मोजणी आणि आरो त्या ठिकाणी प्रस्ताव घेऊन आपला आता येणाऱ्या 6 महिन्यामध्ये जॉईंट अँड मेजरमेंट मोजणी होईल आणि त्या अंतिम प्रस्ताव अधिसूचना निघल, म्हणून याचा पाठपुरावा त्या ठिकाणी करतोय. वन विभागाची NOC, one विभागाकडनं पाठपुरावा, ह्याच्यावरती 7-8 वेळा बैठका घेतल्या आणि मग हे करत असताना या भागाच्या सगळ्या तरुणांना रोजगार निर्मिती व्हावी म्हणून हा प्रश्न आम्ही घेतोय.
आज आपल्या सगळ्याला माहिती आहे की मला सांगतात विधानसभेमध्ये प्रश्न विचारला म्हणून काय होतं. हे रणजित शिंदेने तर परवा कहर केला. त्यांनी काय सांगितलं की कोण नसताना आज जाऊन व्हिडिओ काढतील. मग इतकं बालिश आहे म्हणून तर ह्याला पाडलंय लोकांनी. आता पालकमंत्री काय म्हणले, माढ्याचा पालकमंत्री रणजित शिंदे. मला लक्षात आलं, ती बारकी पोर गोट्या खेळती ती बघा, हरल्यावर कसं असतं, उलुलुलू तू जिंकला, तसं ती त्याला म्हणते उलुलू तूच पालकमंत्री, लगा काय लगा. आणि एक गोष्ट सांगतो, एक घोड्याचा बाजार भरलेला असतो आणि मग त्या घोड्याच्या बाजारात एक जणाला घोड्याची माहितीच नसती आणि एक घोडं दुसऱ्याच्या दारात सोडून आणतंय आणि बाजारात विकायला, आणि मग घोडं घेऊन बसतंय आणि मग लोक येतात, घोडं तर चांगलं असतंय जसं पालकमंत्र्यासारखं, आणि मग तिथे येऊन बसती ती विचारती ती लोक की घोडं केवढ्याला दिलं, आता ह्याला अक्कलच नाही केवढ्याचं आहे ते. मग हे म्हणतंय तुम्हीच बोला की, मग हे म्हणतंय 2 लाख, कोण म्हणतंय 3 लाख, कोण म्हणतंय 5 लाख, कोण 25 लाख. ह्याच्या ध्यानात येतोय घोडं चांगलं आहे. मग या रणजित शिंदे सारखं एक येतंय आणि म्हणतंय घोडं चांगलं आहे का, मला जरा फिरून बघू दे. मग घोड्यावर बसतंय आणि जी जातंय माघारीच येत नाही. ही म्हणतंय केवढ्याला ऐकलं, जसं आलं तसं दिलं. अरे पण पालकमंत्री ही संविधानिक पद आहे आणि तुम्ही कुणाला वाटायला लागलाय? एखाद्याला कळत नाही अशाला ठीक आहे की. आता सगळी मीडिया, सोशल मीडिया, तरुण पोरं आहेत, आता सगळी माणसं हुशार झाली ती. आणि ठीक आहे, आम्हाला येड्यात काढतंय का त्या रणजित शिंदेला उलू उलू करतंय काय माहिती, आता त्याचं नावच उलू उलू पडून ये.